बघू शकतात चिडल्यानंतर कसा कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करत असतो हा साप, एकदम भयान. ओ लांब लांब. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आता रिलायन्स पंपाच्या समोर आपले गावातले श्यामभाऊ जगताप यांच्या घराच्या बाजूला इथं आपण आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता घराच्या बाजूलाच एक विषारी वर्गातला गोन जातीतला साप टायरामध्ये कशा प्रकारे बसलेला आहे. तर बरेचसे जण सापावर लक्ष ठेवून बसलेले आहेत. तुम्ही बघू शकता सर्वजण गल्लीमधले सर्वजण जमा झालेले आहेत. आपण त्या सापाला व्यवस्थितपणे आपण पकडू आणि सर्वांची भयभीत आपण दूर करू. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा कशा प्रकारे आपण त्याला रेस्क्यू करतो.
सारखं मागे सारखं ना तिकडं.
मित्रांनो, आपण टायराला आणलेलं आहे. टायरमध्ये बघा कशा प्रकारे साप बसलेला आहे.
मोबाईल घ्या.
काही गडबडीमध्येच आपण इथं पोहोचलेलो. तर बघू शकता टायरमध्ये विषारी वर्गातला गोना जातीला साप कशा प्रकारे बसलेला आहे. तर आपल्या भागामध्ये बरेचसे जण ते लोक फसले होते या सापाला, का आजगराची म्हणे, पण आजगर नसून हा विषारी वर्गातला गोना जातीला साप बिग साईजमध्ये, चांगला साईज पण चांगली मोठी आहे. त्याला आपण सुखरूप रीतीने पकडू आणि सर्वांची भयभीत आपण दूर करू. कोणता साप आहे? छोटा मुलगा म्हणतो आजगर आहे. तर बरेचशी पब्लिक जमा झालेली आहे साप बघण्यासाठी. थोडं लांब राहा बरं, त्याला बरणीमध्ये पॅक करू. बरणी आणायला लावलेली आहे.
ए चल लवकर पळ.
आणली का?
गोनस नाही.
कसला खुळा?
हा ना, या ना.
पाहू द्या ना आम्हाला.
हे काय गोनस असा राहतो का? गोनस लगेच हातात शांत बसून घेतो तो.
घे घे व्हिडिओ घे, आम्हाला बी बरं घे घे घे. तुझा मोबाईल काढ ना.
माझ्या मोबाईलचा बॅक कॅमेरा खराब.
मी काढला फोटो.
हे असा काढ ना धरायला.
असं धरताना
फोनच आहे तो, फोनच आहे.
हा.
हलू नका कोणी. हा
कोणी म्हणतो आज घरी, कोणी
आज घरी एवढं थोडी.
नाही नाही, अजगर आहे. तोंड पाय ना कसं, तोंड पाय जर त्याला आवाज पा कसा मारतो.
आज
आज तू पाणी का वास मारतो गोनस?
आज घरी ताई छोटे म्हणून चपळे.
हा, अजगरच एवढा जोरात आवाज मारतो.
गोनसाचा चक्का होता, चक्का. गोनसाचा चक्का होता बाहेर माग.
तो आवाज अजगरलाच आवाज राहतो, गोनसला आवाज कमी.
आवाज येतोय का त्याचा? गाडी हा पळशील तर गाडी लागल.
गोनस राहिला तर बिचारीनं कवा तर धरला.
बघ ना.
काय कळना मला.
तर मित्रांनो, बघू शकता, चिडल्यानंतर कसा कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करत असतो हा साप. एकदम भयान. ओ, लांब लांब.
त्रिकोण आहे, गोनस आहे तो, गोनस आहे म्हणजे अजगर.
व्यवस्थित आपण त्या सापाला. मित्रांनो, आपण सुखरूपतेने सापाला व्यवस्थितपणे पकडलेलं आहे. सर्वांची भयभीत आपण दूर केलेली आहे. तर सर्वांना वाटतं अजगर जातीतला साप आहे. हा अजगर जातीतला साप नसून हा घोणस विषारी वर्गातला साप आहे. बघू शकता त्याला आपण. भारतामधला 2 नंबरचा विषारी वर्गातला साप आहे तो. ज्यावेळेस त्याला चिडल्यानंतर तो तुम्ही बघू शकता, कोकरच्या शिट्टीसारखा आवाज करत असतो तो, कुकरची शिट्टीसारखा. तर सर्वांची आता भयभीत दूर झालेली आहे. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आव्हान करत असतो का आपल्या परिसरात कुठं पण साप आढळतं सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा, जेणेकरून सर्पदंश पण होणार नाही आणि साप पण वाचा. असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद.